नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. दादी प्रकाशमणीजी यांच्या 18व्या स्मृतिदिनानिमित्त गडहिंग्लजमध्ये रक्तदान शिबिर. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या मुख्य प्रशासिका राजयोगिनी दादी प्रकाशमणीजी यांच्या 18वा स्मृतिदिन विश्व बंधुत्व दिवस म्हणून संपूर्ण विश्वात साजरा केला जातो. या स्मृतिदिनानिमित्त संपूर्ण भारतामध्ये विशाल मतदान अभियान आयोजित केलेलं आहे. त्या अनुषंगाने ब्रह्माकुमारीज गडहिंग्लज सेवा केंद्रामार्फत Siddhivinayak multi speciality hospital, Azad road, Gadhinglaj येथे रक्तदान शिबिर उत्साहाने पार पडले. या शिबिराचे आयोजन गडहिंग्लज सेवा केंद्राच्या संचालिका राजयोगिनी BK Shalini बहिणजी व निपाणी सेवा केंद्राच्या संचालिका BK Subhadra बहिणजी, Annasaheb Galadge Lions blood centre Gadhinglaj यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन लायन्स क्लब अध्यक्ष अण्णासाहेब गळदगे, सिद्धिविनायक हॉस्पिटलचे डॉक्टर अमोल जाधव, डॉक्टर पल्लवी जाधव, डॉक्टर अमित चिंगळे, लायन्स क्लबचे मेडिकल अधिकारी डॉक्टर गुरव, सामाजिक कार्यकर्ते अनिल खोत, नवाब मालदार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी BK Vasantbhai, Chandrakantbhai, Vinod Patel, Vijay Gurav, Sambhaji Kadukar, Hiralal Patel, Basavaraj Patil, Ashish Patil यांच्यासह गडहिंग्लज शहरातील मान्यवर उपस्थित होते. उपस्थितांचे आभार BK Ravindrabhai Gawali यांनी मानले. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारासाठी रंगराव बन्ने, बारवाड.
आज आम्ही आमच्यासाठी दादींनी जे योगदान दिलेलं आहे अथवा आमचं जीवन सर्वश्रेष्ठकडे घेऊन जाण्यासाठी त्या निमित्त बनलेले आहेत, त्या दादींना आज संपूर्ण विश्वभरामध्ये कोणीही काही द्यायला तयार आहे असं म्हटलं जातं. त्या पद्धतीनं एक सेकंदमध्ये रक्तदान द्या म्हटलं तर सगळीजण द्यायला तयार झाले. तर ह्याच्या पाठीमागं आमच्या दादींचा किती मोठा आशीर्वादाचा हात आहे आणि ती शक्ती आपण प्राप्त करून पुढं चालायचं आहे. आणि नाव हॉस्पिटलचं सिद्धिविनायक आहे आणि आज आपण एवढे तपस्वी इथं आलेलो आहे, म्हणजे हे फार मोठ्या प्रमाणात हॉस्पिटल सिद्धीला प्राप्त करणार आहे हे आम्हाला पूर्णतः इथं आल्यावर जाणीव झालेली आहे. ओम शांती.